नमस्कार मित्रांनो, Tuhi Re Majha Mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही 10 फेब्रुवारीच्या भागामध्ये अतिशय जबरदस्त असा एक भाग आपल्यासमोर आलेला आहे. तर त्यामध्ये आता असं होत आहे की आता मात्र ईशू ही अर्णवला त्या दिवशी घडलेला सर्व काही गोडाऊनमधील प्रकार कसा घडला त्याबद्दल अगदी माणुसकी या नात्याने सांगायला आलेली असते. परंतु अर्णव कुठे ऐकणार असतो, कारण त्याचा ईशूवर विश्वासच नसतो आणि तो त्याने त्या दिवशी जीव वाचवला म्हणून आता ईशूला खूप काही सुनावतो. तेव्हा आता ईशू ही आत्याला न जुमानता, कारण आत्याने सांगितलेलं असतं की हे बघ, तू हा जॉब करायचा नाही, तुझा आणि बॉसमध्ये नक्की काहीतरी असं खुटरुद्योग चालू असेल आणि नक्की काहीतरी तुला ते अगदी चांगलं लागतं आणि आता इथे मुंबईमध्ये सुद्धा तू आमची नाचक्की करशील, म्हणजे जसा इंदोरमध्ये तुझा व्हिडिओ व्हायरल झाला होता तसा आता दुसरा मुंबईमध्ये सुद्धा तुला करायचा असेल म्हणून वाटेल तसे आरोप आता ईशूवर केले जातात. परंतु ईशू तरीसुद्धा आत्याने सांगितलेलं आहे की तरीसुद्धा हा जॉब करायचा नाही, परंतु आपल्या आईवडिलांच्या दिलेल्या शेवटच्या आठवणीसाठी म्हणजे त्या लॉकेटसाठी ती हा जॉब करण्यासाठी तयार असते. काही झालं तरी ते लॉकेट मला परत मिळवायचं आहे आणि तीच आता माझ्या शेवटची आई आणि बाबांची निशाणी आहे, म्हणून ते आता मिळवण्यासाठी बिचारी ईशू आता ती परत अर्णवकडे ऑफिसमध्ये येते. तेव्हा आता अर्णवला सर्व काही सांगितलं पाहिजे या विचाराने मात्र ती आता अर्णवची वाटच पाहत असते आणि तेवढ्यात अर्णव गाडीतून येतो आणि डायरेक्ट तो ईशूला विचारतो की तू येथे काय करते, तू माझी PA आहे हे लक्षात ठेव, याचा अर्थ असा होत नाही की शेवट पार्किंगपर्यंत सुद्धा तू माझ्या म्हणजे मागे मागे येशील का. तेव्हा आता ईशू म्हणते की हे बघा सर, मला मागे मागे करायची सवय नाही, फक्त काल रात्री गोडाऊनमध्ये काय घडलं हे फक्त तुम्हाला सांगायचं होतं. परंतु आता अर्णव कुठे ऐकणार असतो. अर्णव तिला डायरेक्ट हेच विचारतो की एक मिनिट, काल रात्री इतक्या उशिरापर्यंत तू गोडाऊनमध्ये काय करत होतीस आणि हे बघ आज तुझ्यामुळेच माझं परत नुकसान झालं, म्हणजे जे काही झाले ते आता त्याचा आरोप मात्र अर्णव हा ईशूवर करतो. तेव्हा आता ईशूला धक्का बसतो. ईशू म्हणते की सर काय बोलतात, माझ्यामुळे? अर्णव म्हणतो की हो यस, तुझ्यामुळे. एक्सपोर्टचा जो काही स्टॉक आहे तो आज पहाटे निघणार होता, हे जे काही झाले ना गोडाऊनमध्ये आग लागली, हे सर्व काही घडलेला प्रकार आहे तो तूच त्याला जबाबदार आहे, त्यामुळे आता मात्र तुला त्याची सुद्धा नुकसान भरपाई करून द्यावी लागेल. म्हणजे प्रत्येक जो काही विषय आहे तर अर्णव प्रत्येक पैशाच्याच भाषेत बोलत असतो, कारण अर्णवला पैशाची भाषा का असं त्याच्या डोक्यात सारखे तोच विचार असतात आणि एका मुलीमुळे आता प्रत्येक मुलीला तो तसाच समजत असतो. म्हणजे त्याच्या मनामध्ये एका मुलीमुळे असंख्य अशा मुलीबद्दल गैरसमज होतात. म्हणजे आता खास करून ईशूबद्दलच त्याने पैशासाठी हे सर्व काही करते म्हणून त्याला ईश्वरीबद्दल सुद्धा आता हा गैरसमज होतो आणि त्या प्रत्येक कारणावरून तो ईशूला आत्तापर्यंत खूप काही त्राससुद्धा देतो आणि तकलीफसुद्धा. अर्णव तिला स्पष्ट शब्दात म्हणतो की हे बघ, काल रात्री गोडाऊनमधून मी तुझा जीव वाचवला, तुला घरी घेऊन गेलो आणि तुझ्या हातचे मी पोहे खाल्ले, म्हणजे याचा अर्थ असं समजू नको की मी तुझ्या पैशात आता सूट दिली. तुला पैसे द्यावेच लागतील. माझ्या गाडीची काच फोडल्याचे आणि जे काही चॅलेंज जर तू हारली तर त्याचे 1 लाख रुपये तुला तर द्यावेच लागेल. आणि मी तुला का वाचवलं की जर तुला काही झालं असतं तर लेबल लॉसमध्ये मी अडकलो असतो, म्हणून तुला मी वाचवले, एवढं लक्षात घे. तेव्हा मात्र आता ईश्वरीला सुद्धा राग येतो. ईश्वरी म्हणते की याने तर प्रत्येक जीवाची सुद्धा किंमत पैशाचीच मोजलेली आहे. तेव्हा आता लगेच ईश्वरी विचारते की काय म्हणजे एखाद्याचा जीव वाचवणं ही बिझनेस स्ट्रॅटेजी कशी असू शकते, त्यामध्ये व्यवहार नफा नुकसान कसा काय बघू शकतो एखादा माणूस. तेव्हा आता अर्णव म्हटलेला असतो की हे बघ, बिझनेसमॅन आहे मी, कारण त्याला जी काही त्याची भूतकाळातील प्रेयसी सोडून गेलेली असते, कारण तो एक बिझनेसमन नाही, त्याचा जो काही व्यवसाय आहे तो सुद्धा अगदी कायम बुडत असतो, म्हणजे त्यात तो यशस्वी होत नसतो, म्हणून त्याची प्रेयसी त्याला सोडून जाते आणि त्याचाच धक्का आता अर्णवला बसलेला असतो आणि तिच्या ऋषीवर मात्र एक मोठा बिझनेसमन त्याने होऊन दाखवलेला असतो आणि आज मात्र त्याचा स्वभाव असंच असतो. परंतु मित्रांनो, आपली ईश्वरी मात्र याचा जो काही जुना स्वभाव आहे आणि जो काही जुना आपला अर्णव आहे तर त्याचं लवकरच रूपांतर करणार आहे, कारण इतका कठोर बनलेला हा अर्णव प्रत्येक शब्दामध्ये पैशाची भाषा करत असतो. आता जी काही रिचा बोललेली असते तेच शब्द तो वापरत असतो की बिझनेसमध्ये इमोशन्स आणायचे नसतात आणि ही जी काही भाषा आहे ना, माणुसकीसारख्याचं फालतू नाव देण्याचा प्रयत्न करू नको. त्यामुळे तुम्हाला आता किती देणार आहे ते तुझ्या लक्षात आहे ना, काचेचे 50,000 रुपये आणि चॅलेंज जर हारली तर 1 लाख रुपये. म्हणून अर्णव तोऱ्यात तेथून जायला निघतो, परंतु ईश्वरी त्याला जसेच तसे उत्तर देते. ईशू म्हणते की हे बघा, एखाद्याचा जीव वाचवणारा माणूस इतका हिशोबी असू शकतो हे मात्र आज मी बघितलं आणि आज त्याचा अनुभव येतो. ईशू त्याला सुद्धा म्हणते की हे बघा ना सर, तुम्ही जगासाठी ASR असे बिझनेसमन असू शकतात, the great, आणि बिझनेस सुद्धा तुम्हाला कळत सुद्धा असेल, माणसं मात्र तुम्हाला काहीच कळत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्हाला माणुसकी नाही कळत, तुम्हाला फक्त पैशांचे आकडे कळतात, पैशाची जी काही भाषा आहे ना तीच कळते, बाकी काही तुम्हाला नाही कळत. तेव्हा मात्र आता अर्णवला खूप राग आलेला असतो, परंतु आता अर्णवला हे जे काही उत्तर ईशूने दिलेलं असतं तर तेव्हा मात्र आता रागात तिने दरवाजा गाडीचा लावून घेतलेला असतो आणि त्यात तिची ओढणी गुंतलेली असते. परंतु आता ईशूलाही माहिती नसतं आणि ईशू तेथून जायला जेव्हा निघते तेव्हा तिची ओढणी त्यात गुंतलेली आहे हे तिला समजतं, म्हणून ती आपली ओढणी काढण्याचा जोरजोराने प्रयत्न करत असते. परंतु अर्णवला तर आता ईशूचा भलताच राग येतो, म्हणून ती जोरजोराने ओढणी ओढत असते. परंतु अर्णव तिच्याजवळ येतो आणि तिची ओढणी धरतो आणि टरकनी तिची ओढणी फाडतो आणि तिला म्हणतो की तुझं नशीबच फाटकं आहे, याला तुझी ओढणीच अपवाद आहे, तुझ्या ओढणीनेच तुला दाखवून दिलं की याला ती कशी अपवाद आहे ते. आता तरीसुद्धा ईशूला खूप राग येतो, कारण अर्णवने तिची ओढणी फाडलेली आहे. तेव्हा ती ऑफिसमध्ये येते परंतु जेव्हा मात्र तिची जी काही चेअर्स असते आणि जेव्हा ती अर्णवच्या ऑफिसमध्ये म्हणजे कॅबिनमध्ये येते आणि अर्णवने मात्र आता ते 50,000 रुपये लक्षात राहण्यासाठी तिचं लॉकेट तेथे ते खुर्चीला लावलेलं असतं आणि त्या खुर्चीच्या लॉकेटखाली जेव्हा 50,000 रुपये आहे तर असं चिठ्ठी लिहून ठेवलेली असते. आणि जेव्हा आता ईश्वरी ऑफिसमध्ये येते आणि ते जे काही समोर 50,000 रुपये द्यायचे आहे आठवण राहण्यासाठी तेथे मात्र 50,000 रुपये ईश्वरी देसाई फ्रॉम इंदोर असं लावून ठेवलेलं असतं. ईशू येते आणि ईशू डायरेक्ट ती चिठ्ठी वाचून लगेच ती चिठ्ठी फाडून टाकते. तेव्हा अर्णव हे सर्व पाहतो आणि ईशूला विचारतो की हे तू काय करतेस, कारण तुला 50,000 रुपये अजून द्यायचे तर आहेच, परंतु 1 लाख रुपयेसुद्धा म्हणजे असे तुला 1.5 लाख रुपये द्यायचे आहेत. तेव्हा मात्र आता ईशू ही डायरेक्ट त्याला उत्तर देते की तुमची जे काही 50,000 रुपये आहे ना ते सर्व काही पैसे मी देणार. ही फाटक्या नशिबाची जी काही मुलगी आहे ना ती तुमचे 50,000 रुपये आणि तुमच्या चॅलेंजचे जे काही पैसे आहे ते सर्व पैसे मी देईलच. ईशूने किती पैसे द्यायचे आहे ही अमाऊंट तेथे लिहून ठेवलेली असते, कारण 49,850 रुपये नक्की देणार. आणि मात्र ती चिठ्ठी पुन्हा तेथे लिहिते 49,850 रुपयाची आणि परत लॉकेट खाली ती चिठ्ठी चिटकून देते आणि अर्णवला म्हणते की हे बघा, जसे तुम्ही माझ्याकडून गाडीची काच फुटल्यानंतर 50,000 रुपये घेतले तसं सुद्धा मी सुद्धा जसंच तसे म्हणजे तुम्ही आज माझी ओढणी मुद्दाम फाडली आणि मला फाटक्या नशिबाची मुलगी आहे असं मात्र तुम्ही सर्वांसमोर माझा अपमान केला, पण आज मात्र माझ्या ओढणीची सुद्धा तीच किंमत आहे 149 रुपये आणि तुमच्या ज्या पैशातून आहे तर ते 149 रुपये कट होतील आणि माझे ओढणीचे ते पैसे मी कट करून तुमचे जे काही पैसे राहिलेले आहेत 49,850 रुपये हे नक्की देणार आणि ही फाटक्या नशिबाची मुलगी तुम्हाला हे पैसे नक्की देईल. तेव्हा अर्णव आता ईशूकडे पाहत असतो आणि आता जसंच तसे अर्णवला आता उत्तर ह्या ईश्वरीने द्यायचं ठरवलं असतं. केवळ आपलं आई आणि बाबांचं जे काही लॉकेट आहे तर ते लॉकेट आता शेवटची आठवण आपल्या ईशूकडे उरलेली असते, कारण तिच्या आईवडिलांचा एक खूप मोठा असा अपघात झालेला असतो. आणि त्यानंतर मात्र आता ईशू हे सर्व काही हिशोब चुकता करायला निघालेली असते, परंतु आता आत्याने मात्र तिच्यासमोर जॉब सोडण्याचं हे कारण सांगितलेलं असतं की तुला काही करून हा जॉब सोडावे लागेल, नाहीतर तुला या घरामध्ये राहता येणार नाही. तेव्हा आता नमो ही ईशूला खूप काही समजावते, खूप काही रडत असते, परंतु आता नमो आणि आत्याचं ऐकून मात्र ईशूने तरीही ठणकावून सांगितलेलं असतं की हे बघा, मी हा जॉब नाही सोडू शकत. परंतु आता तरीसुद्धा ईशूने मात्र नमोसाठी आपला हा जॉब सोडण्याचं ठरवलेलं असतं.
तेव्हा मात्र आता ईशू ही आपलं जे काही अपॉइंटमेंट लेटर आहे तर ते देण्यासाठी मात्र आता अर्णवच्या कॅबिनमध्ये येणार असते आणि अर्णव आणि तिची योगायोगे भेट मात्र काही होणार नसते. आणि आता जेव्हा ईशू हा जॉब सोडते आणि त्याचं जे काही चॅलेंज आहे ते सुद्धा आता ती पूर्ण करणार असते. परंतु आता ईशू जेव्हा जॉब सोडते तेव्हा आता लावण्याचं जे काही सत्य आहे की ईशू तिकडे गोडाऊनमध्ये का गेली होती आणि तिला लावण्याने हे सर्व गोडाऊनमध्ये थांबण्यासाठी सांगितले होते. आणि आता ईशूची जिरण्यासाठी मात्र लावण्याने ही खूप मोठी खेळी खेळली आणि त्याचं आपल्याला एक खूप मोठा असा तोटा या बिझनेसमध्ये झाला. हे जेव्हा आता अर्णव समोर येतो तेव्हा अर्णव आता लावण्याची कशी जिरवतो आणि ईशूसाठी कसा वेडापिसा होतो ते पाहणे आता खूपच रंजक ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि पुढे काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.